विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवी परिसर अभ्यास 1 प्रकरण 11वे आपले घर व पर्यावरण स्वाध्याय संपूर्ण उत्तरासहित पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक 1 अ, पर्वतीय प्रदेशात खालीलपैकी कोणते घर योग्य ठरेल? योग्य ठिकाणी बरोबर करा, त्यामागचे कारण लिहा. येथे तुम्हाला 4 प्रकारची घरे दिलेली आहेत. त्यातील पर्वतीय प्रदेशातील घरासाठी 1 नंबरचे घर योग्य ठरेल. कारण पाहूया. 1. पर्वतीय प्रदेशात वाऱ्याचे, थंडीचे व पावसाचे प्रमाण अधिक असते. त्यामुळे पर्वतीय प्रदेशात शेणामातीचे सारवलेल्या गवताच्या छपराची बहुमजली कच्चे घर योग्य ठरत नाही, तर सिमेंट, विटा, कौल इत्यादी साहित्य वापरून बनवलेले भक्कम घर योग्य ठरते. 2. पर्वतीय प्रदेशात तुलनेने कमी सपाट प्रदेश आढळतो. त्यामुळे पर्वतीय प्रदेशात मोठ्या आकाराचे घर योग्य ठरत नाही, तर तुलनेने लहान आकाराचे बहुमजली व पक्के घर योग्य ठरते. आ. बहुमजली घर बांधताना मुख्यतः कोणते साहित्य वापरतात? योग्य पर्याय निवडा. पर्याय दिलेले आहेत. अ. वाळू, कोळसा, सिमेंट, विटा. आ. सिमेंट, विटा, कापूस, लोखंड. क. लोखंड, सिमेंट, वाळू, विटा. यामधील पर्याय क्रमांक क लोखंड, सिमेंट, वाळू, विटा हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 2, घरे बांधताना खालील बाबींना तुम्ही कसा प्राधान्यक्रम द्याल? अ. आराम, आ. रचना, ई. हवामान. पुढील प्रमाणे प्राधान्यक्रम देऊ. ए. अ. हवामान, आ. आराम, ई. रचना. प्रश्न क्रमांक 3, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. अ. तुमच्या घरातील कोणत्या बाबी पर्यावरणपूरक आहेत याची यादी करा. उत्तर सौरचूल. 2. पावसाचे पाणी साठवण्यासाठी घरातील अंगणात बांधलेला हौद. 3. ओल्या कचऱ्याचा वापर करून खत बनवण्यासाठी वापरण्यात येणारे मातीचा जुना मोठा माठ. 4. घरासमोरील अंगणातील फुलझाडे. 5. घरातील मोठ्या खिडक्या. आ. घरातील कोणती उपकरणे आपण सौर ऊर्जेच्या मदतीने वापरू शकतो? उत्तर, पुढील उपकरणे सौर ऊर्जेच्या मदतीने वापरू शकतो. 1. पंखा. 2. दिवे, घड्याळ, कुकर, गीझर इत्यादी. पुढील प्रश्न पाहण्याअगोदर व्हिडिओला एक लाईक तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रश्न क्रमांक 4, बांधकामाच्या ठिकाणी कोण कोणत्या प्रकारचे प्रदूषण आढळते? उत्तर, बांधकामाच्या ठिकाणी जलप्रदूषण, वायू प्रदूषण, मृदा प्रदूषण व ध्वनी प्रदूषण या प्रकारचे प्रदूषण आढळते. अशा रीतीने विद्यार्थी मित्रांनो, आपला स्वाध्याय इथेच संपला. धन्यवाद.